नमस्कार मित्रांनो, माझं नाव ऋषी मस्तूद. आज आपण यल्लमवाडी माढा या गावामध्ये आलेलो आहोत. तर या मावशींना आपण गेल्या महिन्यापूर्वी राहुल शिरसट सर आणि नरहरी पवार यांच्यामार्फत गेल्या महिन्यापूर्वी या मावशींना आपण समर्थ सक्सेस लाईफचं सक्सेस ऑर्थो पावडर आणि विटामिक्स कॅप्सूल दिलं होतं. तर मावशींना आपण आता विचारणार आहोत की औषध घेण्याच्या अगोदर त्यांना काय काय त्रास होत होता आणि औषध घेतल्यानंतर आता त्यांना किती फरक पडला. मावशी, तुमचं नाव सांगा.
माझं निर्मला मंगल पाचपुते.
औषध घेण्याच्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होत होता?
उठा येत नव्हतं, बसाया असं त्रास होत होता, धुणं भांडे काहीच करा येत नव्हतं.
गुडघे.
हां, गुडघ्यानं लई त्रास होता, गुडघ्यानं लई असं सुजत होते गुडघे.
बर, आता तुम्ही एक महिना झाला औषध घेताय, तर एका महिन्यामध्ये तुम्हाला किती फरक पडलाय?
म्हणजे लई फरक पडलाय. असं धुणं धुणं भांडे करा वाटाले आणि लांब असं जाते, इकडं तिकडं फिरते.
म्हणजे जवळजवळ पन्नास टक्के तुम्हाला एका महिन्यामध्ये एका महिन्यामध्ये फरक पडलाय.
बा हां हां पन्नास टक्के फरक पडला. हां हां हां.
आता तुम्ही इतर लोकांना हे औषध घेण्यासाठी काय सांगाल?
चांगलं औषध म्हणून सांगणार, फरक पडायला सगळं असं.
बाबा पण बोलायला थोडं चालून दाखवा.
चालून दाखवा थोडं.
असं चलायला आधी निवड चला येत नव्हतं, आता असं चलायला.
अगोदर काय चालता येत नव्हतं तुम्हाला?
हं, चालता येत नाही.
ओके, बसा.
बसायचं बरोबर. तर बाबा, तुम्ही आता समर्थ सक्सेस लाईफच्या सक्सेस ऑर्थो पावडर आणि विटामिन्स कॅप्सूल विषयी काय सांगताल?
आम्ही असं म्हणजे प्रत्येक पाहुणेली म्हणा, मित्रमंडळीला म्हणा, ह्या औषधापासून चांगला रिझल्ट आहे, ही घ्यायला काय हरकत नाही, कारण स्वतः अनुभव आम्ही घेतलेला आहे.
हा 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 हा
असा आम्ही बाहेर सोयऱ्यादारीली म्हणा, मित्रमंडळीला, कुठेही गावात आम्ही असं सांगू शकतो.
ओके. ह्या औषधाचा एका महिन्यामध्ये पन्नास सत्तर टक्के तुम्हाला फरक.
एक पन्नास टक्के रिझल्ट मिळाला.
हं.
अगोदर त्यांना काय उठता बसता चालता येत नव्हतं ना?
उठताच येत नव्हतं, चालायचं तर नाहीच,
काहीच करायचं चलायचं.
हा हा हा.
एवढा ताप होता.
हं.
ह्या औषधांना चांगला फरक पडलाय.
ह्या औषधानं पन्नास टक्के फरक पडला.
फरक पडला.
वा.